श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही उपाय. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण साधे सोपे उपाय पाहूयात. लक्ष्मी ही विष्णू म्हणजेच तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही अद्भुत उपाय सांगितले आहेत. धनलक्ष्मीसाठी श्री सुक्त, लक्ष्मी सुक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी. निदान मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या तिथीला तरी करावी. तुम्हाला दररोज नाही शक्य झालं तर या दोन दिवशी नक्कीच करा. रात्री दही भक्षण करू नये, लक्ष्मीची अवकृपा होते. व्यवसाय वृद्धीकरता शुक्रवारी तीन नाणी नारळासोबत लाल वस्त्र बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावी. त्यावर हळदीने स्वास्तिक काढावा. निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते आणि विक्रीत देखील वाढ होते. एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. देवीच्या साडेतीन पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. धनप्राप्तीमध्ये वाढ होते, धंद्यात देखील भरभराट होते. नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी दिवस असताना नदी, विहीर, समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ आणि पैसे अर्पण करावेत, यश मिळते. लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला घालावे. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देवाऱ्यात लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या साईडला लावावी आणि तेलाचा दिवा दिवा डाव्या साईडला लावावा. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचन मंगळस्तोत्र रोज वाचावे. नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला घ्यावी. घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग नको. कोणतीही नवीन वस्तू घरू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती उपयोगात आणावी. दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपट्याची पाने घ्यावी आणि चांदीच्या किंवा पितळेच्या डबी ठेवून देव्हाऱ्याजवळ ठेवावीत आणि त्याची रोज पूजा करावी.
रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरात निरंतर लक्ष्मीचा वास राहतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे. गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घालावे. लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते. घरामध्ये किमान एक वेळचे जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नका. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. मंदिरात लाल फूल वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यांना पैसे देऊन पुढे कामासाठी जावे. यश तुम्हाला नक्कीच मिळेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार, शुक्रवार या दिवशी वाचावे. सोबत विष्णूंची उपासना देखील करावी, म्हणजेच रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावे. दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाणे नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. लक्ष्मीला आवडते पदार्थ दाखवावे, जसे की डाळिंब, पेढा नैवेद्य म्हणून दाखवावा, सर्वांना ते वाटावे. लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणून सरस्वतीची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाल स्थिर राहणारी असते. कलियुग आहे, इथे साम, दाम, दंड, भेद, नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात, परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा प्रयत्न करावा. जिथे नीतीने पैसा कमवला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरकाल टिकते. घरातील स्त्री वर्गाचे म्हणजेच आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. साहजिकच लक्ष्मी खुश होईल आणि स्थिर चिरकाल घरामध्ये टिकून राहील. तर आजच्या झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही स्वामी महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.